भिवंडीत मनसे व शिवसेना ठाकरे गटाचे टोल नाका बंद आंदोलन. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी परिसरातील रस्त्याची दुरावस्था, खड्डे, अपूर्ण सर्व्हिस रस्ते व अंडरपास या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गट यांनी एकत्रितपणे टोल नाका बंद आंदोलन छेडलं आहे. नागरिकांच्या मागण्याकडे वारंवार दुर्लक्ष होत असल्यानं अखेर दोन्ही पक्षांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी एकत्र येत आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून महामार्गावरील खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती, अपूर्ण असलेली कामं, रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती, अंडरपास रस्ते, सर्व्हिस रस्ते सुरू करावेत, सर्व रस्ते सुव्यवस्थित करावेत, संबंधित यंत्रणांकडून वारंवार आश्वासनं दिली गेली, मात्र प्रत्यक्षात काहीच होत नसल्यामुळं अखेर आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना ठाकरे गट यांच्या या आंदोलनामुळं तुर्तास पडघा येथील टोल नाका बंद करण्यात आला असून जोपर्यंत रस्त्यांची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत टोल बंदच राहील असा इशारा मनसे व ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत आणि आता आम्ही मागण्या मान्य होईपर्यंत माघार घेणार नाही असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. या आंदोलनामुळे प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं रस्त्याची तातडीनं दुरुस्ती होणं अत्यावश्यक असल्याचं चित्र उभं राहिलंय. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे या ठिकाणी अनेक अपघात होऊन अनेकांचे बळी गेले, मात्र त्याकडे कुणीही लक्ष देत नाही आणि एखाद्याचा बळी गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासन लक्ष देणार असेल तर प्रशासनाला अजून किती बळी हवेत असं प्रश्न निर्माण केलाय. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट या आंदोलनामध्ये ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, उपनेते विश्वास थळे, ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष साईनाथ तारे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष DK Mhatre, जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
बंद करा. अरे कोण म्हणतं बंद करणार नाही? कोण म्हणतं बंद करणार नाही? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ते जे मेंटेनन्सचे जे ॲक्टिव्हिटीज जे आहे, जे कामाचे बाकी आहे, ते लवकरात लवकर आठवड्या दोन आठ ॲक्टिव्हिटी आहे. टेम्पररी मेंटेनन्सच्या ॲक्टिव्हिटी आपल्या जे आहे ते एक 10 ते 15 दिवसात आपण कंप्लीट करू आणि पावसाचं कंडिशन बघून त्याच्यावर जे बीटी करायचं किंवा जे पावसाशी रिलेटेड आहे, जसं स्पेल भेटेल महिनाभरात वगैरे त्या गोष्टी ते कंप्लीट.
एक पण मागणी चुकीची नाही. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल नाका बंद करायचा आणि ते तुम्ही बंद करणार नाही आम्हाला आश्वासन द्या.
जिल्हाधिकारी साहेबांकडे आपण
हा, पण तोपर्यंत टोल नाका चालू करायचा नाही. काहीच नाही. टोल नाका बंद म्हणजे मार्केट पण बंद. हा.
या ठिकाणी नॅशनल हायवे अथॉरिटीचे अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी आपल्या मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन घ्यावं आणि त्या कामाची पूर्तता करावी. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, टोल नाक्यावरील ज्या
वर्ष झाले ही गोष्टीला अपघात झालेला आहे आणि 2 वर्ष अजून तुम्ही करतात, तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्हाला वाटत तर मग तुम्ही रेजिग्नेशन द्या, दुसरे कोणाला बसवा. तुमच्या जर अथॉरिटीमध्ये नाही आहे आणि तुम्ही उभे असे म्हणजे हॅट्स ऑफ टू you यार. 2 वर्षामध्ये तुम्ही काहीच कामं केले नाही. आणखी किती जीव घ्याल? मग कोणाची वाट बघतात का अजून? अजून तसा अपघात व्हायचं आणि परत तुम्ही मग असंच म्हणजे भाषण बिषण देणार. तुम्ही कधी करणार? कधी परत व्हायचं का तसं? मागच्या वेळेस पण तुम्ही कलेक्टर ऑफिसला तुम्ही बोलले होते,
तेव्हा वेगळे PD होते, साळुंके साहेब होते, हे काही महिने झाले त्याला.
तुमचे ऑफिसचेच होते ना. तुम्ही पण रेजिग्नेशन द्या, दुसऱ्याला बसवा ना, तुमच्याशी नाही होत तर. ज्याचा गेला त्याला समजतो. आणि तुम्ही असं मान वरती करून जसं की काय का मोठा पराक्रम केला तुम्ही.
धन्यवाद परदेशी दादा. आपल्या भावना कशा आहेत?
आपण सर्वांनी पाहिलंय, सकाळी 10 वाजेपासून शिवसेना, मनसे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष शिवाय सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून या पडघ्या टोल नाक्याच्या संदर्भातलं अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन, सामान्यांच्या भावना दाखवणारं आक्रोश स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी झालं. गेली 17 वर्ष एकाच मुद्द्यावरती विविध मागण्या सातत्यानं या ठिकाणच्या नागरिकांकडून, परिसरात वाहतूक करणाऱ्या लोकांकडून केल्या जातात. मात्र खेदाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही प्रकारची मलमपट्टी या रस्त्यावर झाली नाही. अतिशय साध्या आणि योग्य स्वरूपाच्या अशा मागण्या, न्याय मागण्या या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मांडल्या. आपल्याला माहिती आहे की टोल नाका जर झाला तर टोल नाक्याच्या बाजूला सर्व्हिस रोड असणं अपेक्षित आहे, तो योग्य असला पाहिजे. अशा प्रकारची तरतूद या बाजूला आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर शौचालय आणि मुतारींची सोय असली पाहिजे, ही एक मागणी, आणि ते स्वच्छ असले पाहिजेत, ही मागणी सुद्धा आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी केली. ज्या ठिकाणी गावं आहेत आजूबाजूला त्या ठिकाणी अंडरपास देणं गरजेचं आहे, पण या ठिकाणी अंडरपास सुद्धा दिलेले नाही आहेत. रस्त्यांवर मोठ्या मोठ्या प्रकारचे खड्डे पडलेले आहेत. टोल नाका आणि ज्या ठिकाणी अपघात होतात अशा अपघाताच्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी सातत्यानं ॲम्ब्युलन्सची सोय आणि फायर ब्रिगेडची गाडी असणं आवश्यक आहे, मात्र तेही आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि अनेक निरपराध निष्पाप लोकांचे जीव या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गेल्या 17 वर्षामध्ये गेलेले आहेत. आमचा सगळ्यांचा सवाल आहे, हा सवाल शिवसेनेचा आहे, सवाल मनसेचा आहे, सवाल जनसामान्यांचा आहे की अजून किती दिवस सरकार असे निष्पाप आणि निरपराध लोकांचे बळी घेणार आहे? हे बळी घेणार तुम्ही थांबवणार आहात की नाही? आणि या संदर्भातला हा आक्रोश आंदोलन झालं.
आतापर्यंत सगळ्यांना पत्रव्यवहार करून प्रोटोकॉलप्रमाणे शांततामय मार्गाने हे आंदोलन केलं गेलं. या आंदोलनासाठी शिवसेना आणि मनसे या पक्षातले महत्त्वाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आपण पाहिलं की या आंदोलनाची सांगता होताना निवेदन सगळे शासकीय महत्त्वाचे अधिकारी यांनी घेतलं. आमची सगळ्यांची मागणी आहे, नॅशनल हायवे ऑथॉरिटी असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, राज्य महामार्ग असतील, या संदर्भातले PWDचे अधिकारी असतील, सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे या संदर्भातली तात्काळ मीटिंग लावली पाहिजे. जोपर्यंत मीटिंग होत नाही तोपर्यंत टोल नाक्यावरची फास्टॅगची वसुली बंद झाली पाहिजे, हे टोल नाके बंद झाले पाहिजेत, ही मागणी घेऊन आज हे आंदोलन या ठिकाणी केलं गेलं.
अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं, आपण सगळ्यांनी पाहिलं, आपल्या कॅमेऱ्यामध्येही ते कैद झालेलं आहे की येत्या 10 ते 15 दिवसात ज्या नॉमिनल आपल्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या आहेत त्या नॉमिनल सुविधा 10 ते 15 दिवसामध्ये करून देणार. विशेषतः खड्डे भरण्यासारखा प्रकार असेल, रस्त्याची दुरुस्ती असेल, या संदर्भातलं 10 ते 15 दिवस. मात्र अंडरपासची जी आपली मागणी आहे तर अंडरपास काही 10 ते 15 दिवसात होणार नाही, त्यासाठी त्यांनी 1 महिन्याची मुदत मागितली आहे, कारण त्यांना वरून त्याची परमिशन घ्यावी लागेल. आमचं हे म्हणणं आहे की नॅशनल हायवे ऑथॉरिटी ज्यावेळेला टोल नाका निर्माण करते त्यावेळेला टोल नाकाच्या आदर्श गाईडलाईनमध्ये आम्ही केलेल्या मागण्या आहेत. असं असताना सुद्धा या आदर्श गाईडलाईन प्रमाणच्या मागण्यांनुसार जर आम्हाला झगडावं लागत असेल तर आज सरकार करते काय, आज या ठिकाणचे प्रशासन करतं काय, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी विशेषतः आमदार जे घमेले आणि फावडा घेऊन रस्ता दुरुस्त करायला जातात त्यांनी अधिकाऱ्यांना वचक ठेवून काम करून घेतलं पाहिजे, ही जनसामान्यांची अपेक्षा आहे. आणि त्या माध्यमातून काम करून घेणं यासाठी या अधिकाऱ्यांनी आपल्याला सगळ्यांनी शब्द दिलेला आहे आणि लवकरच जिल्हाधिकारी महोदयांकडे बैठक होईल.
यानंतर तुमचं जे आता शांतते आंदोलन असंच होणार आहे का? याच्या आंदोलनाचं स्वरूप बदलणार?
स्वरूप बदलणार. सन्मान्य थळे साहेबांनी आपल्याला सांगितलं स्वरूप बदलणार, पण हे बदल होण्याच्या पूर्वी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्याकडे आमच्या रास्त मागण्या या मांडल्या जातील आणि त्यावर त्या ठिकाणाहून आम्हाला, कारण ही ती हायेस्ट ऑथॉरिटी आहे आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी महोदय, त्यामुळे त्या मागण्या जर मान्य करून आम्हाला दिल्या तर मग टोलनाका जो आहे तो आम्हाला कुठेही शांततामय मार्गाचा भंग करायचा नाही. मात्र ज्या न्याय मागण्या आहेत, ज्या सत्याच्या मार्गाने आहेत, ज्या जनसामान्यांच्या हिताच्या आहेत, आदर्श गाईडलाईन यांचा उल्लेख आहे, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जर वेळकाढूपणा केला, याच्या पुढे जर टाळमटाळ केली, याच्या पुढे ठेकेदारांना वाचवण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसेना आणि मनसे स्टाईल खटाक आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही.